ही चित्र एका उद्यानातील दृश्य दाखवते. चित्रात एक सुंदर, आनंदी वातावरण आहे, जिथे अनेक लोक वेगवेगळ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त आहेत. हे उद्यान हरित आणि रंगीबेरंगी फुलांनी भरलेले आहे, ज्यामुळे हे ठिकाण अतिशय आकर्षक आणि रमणीय वाटते. चित्राच्या डाव्या कोपऱ्यात मुलं खेळताना दिसत आहे. एक मुलगा स्लाइडवरून घसरतो आहे, तर इतर मुलं झोका खेळत आहे. ते खूप आनंदी दिसत आहेत. बाजूला एक मुलगी सीसॉवरवर खेळत आहे. ती आणि तिची मैत्रीण एकत्र खेळताना आनंद घेत आहेत. मुलं एकमेकांशी खेळण्यात मग्न आहेत. त्यांचा खेळणे आणि हसणे त्यांच्या आनंदाचे प्रतीक आहे. चित्राच्या मध्यभागी एक लहान फवारा आहे. फवाऱ्याच्या भोवती हिरवळ आहे आणि लोक त्याच्या सभोवती चालताना किंवा विश्रांती घेताना दिसतात. फवाऱ्याच्या शेजारी एक पुरुष आणि एक महिला चालताना दिसतात. ते दोघेही आरामात आणि आनंदाने चालत आहेत. चित्राच्या उजव्या बाजूला एक लहान पूल आहे, जो एका लहानसा पाण्याच्या प्रवाहावरून जातो. पुलावर काही लोक चालत आहेत आणि पलीकडच्या बाजूला काही लोक एका छोट्या मंचावर जमलेले दिसतात. बहुधा तेथे काही कार्यक्रम होत असावा. पुढच्या बाजूला काही मुलं फुगे उडवताना दिसतात. त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतो. त्यांच्याजवळच एक कुटुंब पिकनिकसाठी आलेलं दिसतं. आईवडील आपल्या मुलांसोबत गवतावर बसलेले आहेत. त्यांच्या समोर अन्न ठेवलेलं आहे, ज्यामुळे असे वाटते की ते पिकनिकचा आनंद घेत आहेत. आईवडील आपल्या मुलांशी बोलत आहेत आणि मुलंही त्यांच्यासोबत गप्पा मारत आहेत. चित्राच्या एका कोपऱ्यात एक कचरापेटी आहे, ज्यावर स्वच्छता राखा असे लिहिलेले आहे. एक मुलगा त्या कचरापेटीत कचरा टाकताना दिसतो, ज्यामुळे स्वच्छता राखण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. हे चित्र एकत्रितपणे एक आनंदी आणि शिस्तबद्ध वातावरण दाखवते. लोक आपापल्या कामात व्यस्त असले तरीही ते एकमेकांशी आनंदाने संवाद साधत आहेत. मुलं खेळण्यात व्यस्त आहेत, तर मोठे लोक चालण्यात, गप्पा मारण्यात आणि विश्रांती घेताना दिसत आहेत. फुलांचे सुंदर बगीचे, हिरवीगार झाड आणि स्वच्छ वातावरण हे सर्व या उद्यानाच्या सौंदर्यात भर घालतात. उद्यानात आलेले लोक त्यांच्या परिवारासोबत वेळ घालवून आनंदित होत आहेत.